नियुक्त केलेला आहे आणि ते दरोडेखोर जे आहेत हे मुंबई लुटण्याचं काम, मुंबई महानगरपालिका लुटण्याचं काम करत आहेत. त्यामुळे यांना इथल्या खड्ड्यांचं, इथल्या मूलभूत सुविधांच्या अनुषंगाने यांना काही घेणं देणं नाही. मुंबई तुंबली काय आणि अजून मुंबईचं काही झालं तरी यांना घेणं देणं नाही. कारण मागच्या काळात जेव्हा या ठिकाणी लोकनियुक्त चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या अनुषंगानं महानगरपालिका नगरसेवकाच्या महापौरांच्या माध्यमातून कार्यरत जेव्हा होती तेव्हा नव्वद हजार कोटी रुपयांच्या मुदत ठेवी या बँकांमध्ये होत्या. आणि हे दरोडेखोर नियुक्त केल्यानंतर काय झालं, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी की नव्वद हजार कोटी विड्रॉल करून टाकले. पंधरा वित्त आयोगाचा पैसा जो आहे तो खर्च करून टाकला, लोकांच्या टॅक्समधून येणारा जो पैसा आहे टॅक्सही वाढवला, त्या टॅक्सचाही पैसा खर्च करून टाकला. आणि एवढ्याने यांचं भ्रष्टाचाराचं जी भूक होती, जी तहान होती, एवढं पांढरं उखळ स्वतःचं करून घेतल्यावर हे थांबले नाही, तर यांनी अजून तेराशे कोटी रुपयांचं अतिरिक्त कर्ज काढलं. अहो, हा एवढा प्रचंड पैसा गेला कुठे? हा अब्जावधी रुपयांचा निधी गेला कुठे? या संदर्भात एक श्वेतपत्रिका महानगरपालिकेने काढावी ही देखील आमची जी मागणी आहे, याची देखील आठवण या निमित्ताने आपल्याला करून देऊ इच्छितो. आणि मुंबई जी आहे ही प्रशासकाच्या नव्हे तर ही दरोडेखोरांच्या हातात मुंबई सोपवलेली आहे शासनाने, भारत सरकार, महाराष्ट्र सरकारने, हे स्पष्ट होतं. आणि भारत सरकार जे स्मार्ट सिटीचा जे वादा केला होता तो कुठे गेला? कारण भारत सरकार या मुंबईला त्यांच्या आवडत्या उद्योगपतींच्या राष्ट्रीय सेठ अडाणींना ही मुंबई आंदण द्यायला निघालेली आहे. आणि दुसरीकडे हे दरोडेखोर मुंबई महानगरपालिकेला दरोडा टाकून रसातळाला हा सर्व कारभार एकंदरीत आलेला आपल्याला बघायला मिळतोय.
सर, मात्र सगळेच पक्ष, जसं तुम्ही म्हणालात की मुंबई महापालिकेच्या निवडणुका पार पडलेल्या नाही आहेत, कधी होणार माहिती नाही, मात्र सगळ्याच पक्षांनी त्याची तयारी सुरू केल्याचं बघायला मिळत आहे. अगदी मनसेमध्ये सुद्धा आजही बैठकांचं सत्र होतं, शिवसेना युबीटीमध्ये सुद्धा बैठकांचं सत्र सुरू आहे आणि त्याच्यामुळे मुबलातच मुंबईपुरतं जर बोलायचं झालं तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याविषयीची जी जोरदार चर्चा आहे त्या पद्धतीची सकारात्मक वक्तव्य केलं जात आहे, एकमेकांच्या घरी येणं जाणं वाढलेलं आहे आणि त्यावेळेस प्रश्न येतो तो म्हणजे काँग्रेसचा. काँग्रेसची काही नेत्यांची बैठक सुद्धा मातोश्रीवर झालेली होती, काय प्रतिक्रिया येत आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतात का?
मुंबई तुंबलेली आहे, मुंबईला खड्डे झालेले आहे, महाराष्ट्र जो आहे तो हवालदिल आहे. अनेक प्रश्न या निमित्तानं महाराष्ट्राच्या पुढे उभे आहेत, शेतकऱ्यांच्या पुढे उभे आहेत आणि अजून निवडणुका कोणत्या लागलेल्या नाहीत. त्यामुळे आज रोजीचे जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांना सरसकट अनुदान देण्याच्या संदर्भातला, खरडून गेलेल्या जमिनी या पुन्हा त्यांना गतवैभव प्राप्त करून देण्याचा आणि एकंदरीतच महाराष्ट्राच्या ज्या विविध समस्या आहेत त्या अनुषंगानं आज रान उठवण्याची आवश्यकता आहे. मी आधी आपल्याला सांगितल्यानुसार शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणीही बोलायला तयार नाही, कुठेही कोणताही निर्णय घेतला जात नाही, कोणता मंत्री नाही, मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, शेतकऱ्यांसाठी काही होत नाही. आणि आज हा सगळ्यात मोठा प्रश्न ऐरणीवर असताना नवीन भिडू जोडण्याच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा उपस्थित करणं हे चुकीचं राहील असं या निमित्तानं आम्हाला वाटतं.
पण जे जुने भिडू आहेत ते महाविकास आघाडी सोडू पाहतायत का उद्धव ठाकरे?
महाविकास आघाडी आणि महायुती हा विषय जो आहे हा सत्तेतल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आहे. आज आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आज या आणीबाणीच्या निर्माण झालेल्या परिस्थितीत आज सरकार काय देतो हा मुद्दा आपल्याला लावून ठेवण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी लढवल्या जाते O B C, non O B C, Maratha, O B C, Hindu, Muslim, ही जात ती जात, आदिवासी मध्ये समाविष्ट करा. त्यामुळे गोंधळ जो निर्माण करून ठेवला जात आहे या गोंधळाच्या अनुषंगानं आपल्याला पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना नेमकी काय भूमिका असली पाहिजे या संदर्भातलं चिंतन झालं पाहिजे. त्यामुळे काँग्रेस काय करणार, आघाडी होणार का नाही होणार, निवडणुका जाहीर झाल्यानंतर या संदर्भामधली अंतिम भूमिका सांगितल्या जाईल. यापूर्वी काँग्रेसची भूमिका काय राहील, कोणत्यासोबत कशी जाण्याच्या अनुषंगानं याबद्दल वारंवार काँग्रेसनं आपला आपली भूमिका ही स्पष्ट केलेली आहे.
मात्र अशा आणीबाणीच्या परिस्थितीत एकत्र राहणं गरजेचं आहे, एकत्र संघर्ष करणं गरजेचं आहे असं आवाहन तुम्ही करताय का?
Hello, hello, hello.
कारण यापूर्वी एकला चलोचा नारा अनेकांनी दिलेला.
माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आजचा जो विषय आहे आणि आजची जी महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्याच्या अनुषंगानं आपण समाज, मन आणि माध्यमांनी त्या अनुषंगानं पुढे गेलं पाहिजे. हा आज घट आजच्या घटीला हा मुद्दा अनावश्यक आहे असं आम्हाला वाटतं.
अ, आपण बघतो अशोक चव्हाण यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यामध्ये आपण राजीनामा देत असताना वारे बदललेले होते. इतकी वर्ष काँग्रेसमध्ये राहून सुद्धा अ, आपल्याला वा- वारे बदलले तसं जाणं भाग पडलं असे त्यांनी म्हटले. थेट काँग्रेसवरती नाराजी त्यांनी व्यक्त केली.
त्यांच्या वक्तव्यानुसार कालपासून प्रदेशाध्यक्ष नात्यानं मला अनेक कार्यकर्त्यांनी संपर्क साधला आहे आणि जसा अशोकराव चव्हाण साहेबांना वनवास काँग्रेसनी त्यांच्या पुढ्यात मांडला तसा आम्हालाही वनवास द्या, आम्हालाही अनेक मंत्रिमंडळ द्या, आम्हालाही मुख्यमंत्री करा आणि असा वनवास हा सगळ्यांना मिळो अशा प्रकारचं एक मत ते तयार होत आहे. त्यामुळे आपण जात असताना केलेल्या वक्तव्या किंवा का गेले याच्या पाठराखण करणारा केविलवाना प्रयत्न ते करत आहेत. महाराष्ट्रात मुख्यमंत्री होते, त्यांचे वडील जे आहेत हे राष्ट्रीय राजकारणात होते, त्यांचे वडील हिंद केसरी होते आणि अशोकरावजी काँग्रेसमध्ये असताना महाराष्ट्र केसरीच्या फडात ते आपल्याला खेळताना आढळून येते. मात्र आता गावागावामध्ये जाऊन ते दंड ठोकत असताना जे नुरी कुस्त्या ज्या खेळतात आहेत हे बघून हसावं का रडावं असा एक प्रश्न निर्माण होत आहे.
आपण बघतोय की जनसुरक्षा विधेयकासाठी महाराष्ट्रामध्ये आंदोलनं करण्याची भूमिका काँग्रेसने स्पष्ट केलेली होती, परंतु उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निकालानंतर आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये मात्र तशा पद्धतीनं जनसुरक्षा कायद्यासाठीचं आंदोलन करण्यात आलं, पण त्यात काँग्रेस सहभागी नव्हतं. कुठेतरी राष्ट्रपती पदाच्या निवड उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीनंतर काँग्रेसमधला संवाद कमी झालाय.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनांमध्ये जी पुढाकाराची जी भूमिका होती ती काँग्रेसची भूमिका होती. मुंबईमध्येही आंदोलन करण्याच्या अनुषंगानं अर्ज फाटे जे आहेत ते काँग्रेसने केले होते. ज्या विनंत्या केल्या होत्या त्याला त्या ठिकाणी आमच्या परवानग्या सगळ्या नाकारण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर झालेल्या आंदोलनामध्ये काँग्रेसही त्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होती. आमचे नियुक्त केलेले पदाधिकारी त्यामध्ये हिरिरीने भाग घेत होते. एकाच दिवशी दहा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन होत असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नेते हे आमचे त्या निमित्तानं उपस्थित होते.
त्यासोबतच मुंबईमध्ये आता आणखी एक प्रश्न ऐरणीवर आला आहे. मंगलप्रभात लोढांनी म्हटलंय की मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमध्ये अधिकृतपणे कबूतरखाने सुरू करावेत अशा पद्धतीचे प्रयत्न ते करणार आहेत.
लोढाजींना आमची जुनी विनंती आहे की सगळ्यांना जिवंत राहण्याचा अधिकार आहे, त्यामुळे कबुतरांच्या विष्ठेमुळे पंखांमुळे जे आजार होत होते त्यामध्ये अनेकांना आपला प्राण गमवावा लागला. अशी एकंदरीत वस्तुस्थिती असताना, तशा प्रकारचे वैद्यकीय अहवाल असताना, अनेक उदाहरणं असताना हा निर्णय घेतला गेला होता आणि तो निर्णय घेतला जात असताना कबुतरांनाही जिवंत राहण्याचा अधिकार आहे. म्हणून आता मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये लोढा टावर कबूतरखाने हे त्यांनी निर्माण करावे ही आमची जी जुनी विनंती आहे ती या निमित्तानं पुन्हा त्यांना करावीशी वाटते.
पण वारंवार अशा पद्धतीचे विषय जाणीवपूर्वक पुढे आणले जात आहेत, मराठी अमराठी वाद निर्माण करण्यासाठी.
अर्थातच कबुतरखान्याच्या अनुषंगानं कोल्हापूरच्या हत्तीनीमुळे, माधुरी हत्तीनीमुळे गेलेली अब्रू ही कबुतराकडवी वाचवण्याचा केविलवाना प्रयत्न हा भाजप करती आहे. तर दुसरीकडे नॉन इश्यूवर डिस्कशन करून किंवा काही गोंधळ निर्माण करून जे मूळ मुद्दे, आजचे मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करणे, रोजगाराचा प्रश्न आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पाण्यामुळे तुंबलेल्या मुंबईपासून तर खेड्यागावांमधल्या एकूण पुराच्या परिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालेलं जनजीवन आहे, शेतकऱ्यांची दुरावस्था आहे, शेतमालाला भाव नसणे हा मुद्दा आहे, एकंदरीत मतचोरीचा एक मोठा प्रश्न ऐरणीवर आहे, कारण बिहारमध्ये जशी यात्रा झाली तशीच यात्रा महाराष्ट्रात ही घडू शकते, यामुळे भारतीय जनता पक्ष हा भांबावलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचा गोंधळ निर्माण करून काही लोक तर त्यांनी ह्या अशा वाद निर्माण करण्याकरताच भाजपने स्पॉन्सर करून ठेवले आहेत.
सोबतच बंगळुरूमधल्या शिवाजीनगर मेट्रो स्टेशनच्या नावावरून सुद्धा मोठा वाद सुरू आहे. या स्टेशनचं नामांतर करण्याचा प्रयत्न सुरू आहे असा असं म्हणजे स्पष्ट होत आहे. तिकडच्या मुख्यमंत्र्यांनी तसं म्हटलेलं आहे. इकडच्या आपल्या मुख्यमंत्र्यांनी मात्र असं सांगितलेलं आहे की शिवाजी महाराजांचा अपमान करण्याची परंपरा काँग्रेसची राहिली आणि ती आज नाही तर नेहरूंपासूनची आहे.
मुळात प्रश्न हा आहे की कर्नाटकचे मुख्यमंत्री काय बोलले आणि ते न बोलता उच्च विद्याविभूषित आणि पेशाने एल एल बी वकील असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना ते काय म्हटले हे तपासून घेण्याची, ऐकून घेण्याची आणि एकंदरीत प्रकरण काय आहे हे समजून घेण्याचा शहाणपणाही जर त्यांच्या अंगी जर उरला नसेल तर मला त्यांच्या पदव्यांची आणि त्यांच्या पदांची मला कीव करावीशी वाटते. आणि त्यांनी तात्काळ स्वरूपात शिवाजी महाराजांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या अनुषंगाने माफी मागावी ही आमची मागणी आहे. कारण मूळ मुद्दा काय आहे आणि त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण काँग्रेसच्या संदर्भात बोलले म्हणजे काय आहात? आपण सातत्याने शिवाजी महाराजांचा अपमान करत आहात. शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलणाऱ्या सर्व लोकांना आपण सुरक्षा प्रदान करतात. अपमान करा आणि सुरक्षा घ्या. तो राहुल सोलापूरकर का सोलापूरकर काय बोलला, काय झालं त्याचं, आज कुठे आहे तो, त्याला पोलीस का सुरक्षा देते? कोरटकर का खारटकर काय जो होता तो, त्यांनी शिवाजी महाराजांच्या संदर्भात बोललं. यांना दोघांनाही राजाश्रय भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस कसे देत आहात? त्यानंतर जे किडे आहेत, किडे गुरुजी म्हणून घेतात स्वतःला, ते बेताल स्वरूपाचे वक्तव्य करतात, त्यांना हे संरक्षण का देतात? त्यांच्या पुढे घालील लोटांगण वंदिन चरण का करतात? म्हणजे शिवाजी महाराजांच्या संदर्भात बेताल वक्तव्य करणारे, मग सावरकरांच्या साहित्यापासून असेल तर कोरटकर राहुल सोलापूरकरांपर्यंत असेल, या सर्वांना बोलवता धनी हा दुसरा तिसरा कोणी नसून देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष आहे. आणि भारतीय जनता पक्षांना मला हेही आठवण करून द्यायची आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी महात्मा ज्योतिबा फुलेंनी शोधून काढल्यानंतर शिवा शिवजयंत्या मोठ्या साजऱ्या व्हायला लागल्या. यावेळेस आपण केलेलं जे कारस्थान आहे, जे कारस्थान आहे आज आमच्या स्मरणात आहे. कुठेतरी गणपती उत्सवाच्या माध्यमातून शिवजयंती ही आपल्याला डागाळण्याचा प्रयत्न आपल्या वाडवारसांनी केला होता, त्याचाच कित्ता आपण महाराष्ट्रात गिरवत आहात. आणि तुर्तास बेंगलोरच्या निमित्तानं आपण जे दिशाभूल वक्त करणारं जे वक्तव्य केलं त्या संदर्भात आपण माफी मागितली पाहिजे. मुद्दा काय आहे, तर मुद्दा हा आहे की बेंगलोरमध्ये शिवाजीनगर नावाचा एक परिसर आहे. एका त्या ठिकाणच्या एका वस्तीला, एका मोठ्या भागाला शिवाजीनगर म्हणून संबोधलं जातं. या शिवाजीनगरमध्ये दोन मेट्रो स्टेशन आहेत. एक मेट्रो स्टेशन जे आहे ते सेंट जॉर्ज जे एक जे चर्च आहे, माउंट मेरी चर्च जे आहे त्याच्या पुढे आहे, आणि दुसरं जे मेट्रो स्टेशन आहे ते बांबू बाजार नावाच्या परिसरात आहे. आणि अशा वेळेस शिवाजीनगरमध्ये दोन रेल्वे स्टेशन आहेत. या दोन रेल्वे स्टेशनच्या संदर्भामध्ये त्याचं उत्तर दक्षिण किंवा पूर्व पश्चिम भौगोलिक परिस्थितीमध्ये असे देखील नावं त्या ठिकाणी देता येत नाही आहे.
म्हणून काय काय त्या संदर्भात असलं पाहिजे. या संदर्भामध्ये अडीचशे वर्ष जुन्या एका चर्चमध्ये जेव्हा मुख्यमंत्री गेले होते तेव्हा मुख्यमंत्र्यांना स्थानिकांकडून या चर्चला अडीचशे वर्ष होत झाल्यामुळे आणि हा चर्चा एकदम पुढे मेट्रो स्टेशन असल्यामुळे त्या संदर्भामध्ये त्याचा नामोल्लेख करावा अशा स्वरूपाची त्या ठिकाणी मागणी झाली. आणि ही मागणी आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की या ठिकाणचे जे आमदार आहेत रिजवान अर्शद, या आमदारांनी जे प्रस्ताव देतील त्यानुसार प्रशासन कारवाई करेल, हे मूळ वाक्य आहे. आणि या मूळ वाक्याला आता शिवाजी महाराजांचा अपमान आणि आता बदलणार आणि Harshwardhan Sapkal आता राजीनामा देणार का वगैरे वगैरे, ही जी ट्रोल आर्मी आमच्या मागे जी लावलेली आहे आणि मुख्यमंत्री जे तोंडसुख घेतात आहे, बेताल वक्तव्य करतात आहे, खोटं बोलतात आहे, द्वेष निर्माण करतात आहे आणि शिवाजी महाराजांच्या नावानं लोकांना उचकून पुन्हा काहीतरी दंगली आपल्याला घडवण्याचा थेट मुख्यमंत्र्याचा जो प्रयत्न आहे तो यामधून निदर्शनास येतो. वास्तविक पाहता तो जो परिसर आहे त्या परिसराचं नाव शिवाजीनगर आहे हे सत्य आहे. आणि या शिवाजीनगरमध्ये राहतो कोण? मुख्यमंत्री महोदय. तर या शिवाजीनगरमध्ये मुस्लिम बहुसंख्य त्या ठिकाणची लोकवस्ती आहे. मुस्लिम बहुसंख्य भागाचं नाव शिवाजीनगर आहे. दोन नंबर तिथे समाज असणारा जो आहे तो अनुसूचित जातीच्या एस सी समाजाचे लोक त्या ठिकाणी राहतात आणि मुस्लिम बहुसंख्य असणाऱ्या आणि दोन नंबरवर एस सी असणाऱ्या भागाचं नाव शिवाजीनगर आहे आणि ते नाव तसंच राहावं ही त्या ठिकाणची जनभावना आहे. आणि या जनभावनेला आपण करत असताना आपल्याही महाराष्ट्रामध्ये आपण अनेक गावांची नावं बदलली आहेत आणि ती नावं बदलत असताना त्या ठिकाणचा कोण काय राहतं याचा विचार न करता आपण बदललेली आहे. अलबत्ता तो विषय निराळा, मात्र या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत माननीय आमदार रिजवान अर्शदजी यांचा काय प्रस्ताव आहे, यांचं काय म्हणणं आहे, हे म्हणणं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये भाजप नाही आहे, कारण त्यांना ते ऐकायचंच नाही आहे. त्यांची भूमिका अशी आहे की शिवाजीनगर जे आहे ते त्या शिवाजीनगरचं नाव शिवाजीनगरच राहावं आणि रेल्वे स्टेशनला नाव देत असताना जी आमदार रिजवान यांची जी भूमिका आता नव्याने ते घेण्याच्या तयारीत आहेत ते आहेत की शिवाजीनगर नाव कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणचं जाणार नाही. मेट्रो स्टेशन दोन आहेत, त्या दोन मेट्रो स्टेशनला नामविस्ताराच्या अनुषंगानं जरूर काही विचार होऊ शकतो, ही असणारी रिजवान यांची, आमदार रिजवान साहेब यांची असणारी भूमिका आहे जी मुख्यमंत्र्यांना आणि शासनाला मान्य आहे. म्हणजे रिजवान नावाचे जे आमदार आहेत ते म्हणतात शिवाजी महाराजांचं नाव राहीलच, किंबहुना शिवाजीनगरला नुसतं शिवाजीनगर न राहता छत्रपती शिवाजीनगर हे नाव आम्ही देऊ आणि या दोन मेट्रो स्टेशनमधला जे कन्फ्युजन आहे ते दूर करण्याकरता स्थानिकांशी चर्चा करून एक बांबू बाजार भागातल्याला आणि दुसरा या चर्चच्या भागातल्या परिसराला दोन काय नावं देता येतील त्याचं नाव विस्ताराच्या अनुषंगानं चर्चा होऊ शकते सांगितलं आहे. मात्र ज्या मुख्यमंत्र्यांनी काँग्रेसला वर तोंडचूक घेतलंय त्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं की शिवाजीनगरला छत्रपती नाव लावून तिथे शिवाजी महाराजांचा गुणगौरव करणाऱ्या रिजवान अर्शद यांचं आपण अभिनंदन करणार का, त्यांना धन्यवाद देणार का आणि आपण दिशाभूल करणारं वक्तव्य केल्याबद्दल आपण माफी मागणार आहात का? आमचा प्रतिसवाल, प्रति आव्हान हे देवेंद्र फडणवीस यांना आहे.
सर, त्याबरोबरच एकीकडे मराठा समाजाचा मोठा मोर्चा येऊन गेलेला आपण बघितला. आता बंजारा समाज सुद्धा आपली आपला समावेश एस टी प्रवर्गात व्हावा याकरता आक्रमक झाला आणि मुंबईला येऊन आपण ज्या पद्धतीने मराठ्यांनी वादळ गाजवलं त्याच पद्धतीने मुंबईला धडक मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
फोडा तोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती, ही भारतीय जनता पक्षाची नीती आहे. आणि स्वातंत्र्यापूर्वीच्या काळात आजच्या भाजपचे जे पूर्वज होते हे इंग्रजांच्या सोबत या देशामध्ये फूट पाडण्याचं काम किंबहुना इंग्रजांना मदत करण्याचं काम करत होते आणि त्यांनी हे फोडा तोडा आणि राज्य करा हे तत्वज्ञान भारतीय जनता पक्षाने इंग्रजांकडून घेतलंय आणि आज त्यानुसार समाजा समाजामध्ये फूट निर्माण करण्याचं काम करत आहेत. दोन वेळेस मराठा मोर्चा मुं-, एकदा मुंबईच्या वेशीवर आला, दुसऱ्यांदा मुंबईत आला, दोनदाही गुलाल उधळून वापस गेला. त्याचं तात्विक तारतम्य, तांत्रिक तारतम्य काय आहे या संदर्भामध्ये कुठले खुलासे व्हायला तयार नाही. आणि आता एका आंदोलनाला हवा काढण्याकरता दुसऱ्यांना हवा देणे हा जो उद्योग भारतीय जनता पार्टीने केला आहे हा कृपा करून बंद करावा. राहता राहिला जातीच्या आरक्षणाच्या अनुषंगानं काँग्रेसची भूमिका काय, तर यामध्ये राहुल गांधींनी जातनिहाय जनगणना करून जिसनी जिसकी साझेदारी उतनी उसकी भागीदारी यानुसार जातीनिहाय जनगणना करून या सर्व वर्गांचा समावेश करण्याच्या अनुषंगानं तातडीनं सुरुवात करावी ही काँग्रेसची असणारी भूमिका आहे. या संदर्भामध्ये तेलंगणामध्ये काँग्रेसचं राज्य असल्यामुळे त्या ठिकाणी जातनिहाय जनगणना ही झालेली आहे आणि जातनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं तिथलं सरकार सर्व निर्णय घेत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्क्यावरून बेचाळीस टक्क्यापर्यंत ओबीसीचं आरक्षण वाढवण्याचा क्रांतिकारक निर्णय हा तेलंगणा सरकारने घेतला आहे. आणि आता राहुल गांधींच्या मागणीनुसार मोदींनी पण आता संसदेमध्ये जर जातनिहाय जनगणनाची जर घोषणा केली असेल तर आपण महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणना का करत नाही आणि हा आरक्षणाचा मूळ प्रश्न आपण का सोडवत नाही, हा प्रतिप्रश्न या निमित्तानं देवेंद्र फडणवीसांना आहे. कारण त्यांना फोडा तोडा आणि राज्य करा, त्यांना समाजा समाजात भांडण लावायचे आणि महाराष्ट्र धर्म नासवण्याचा अधर्म हा देवेंद्र फडणवीस करीत आहेत.
आपण बघतोय की भाजपमधनं निवृत्ती घेतलेले मोहित कंबोज यांना एक एक करत एस आर एचे वेगवेगळे प्रकल्प दिले जात आहेत. त्यांनी भाजप पक्षाचे आपण सदस्य नसल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे, परंतु कुठेतरी वर्षावरनं त्यांच्यावरती ही मेहरबानी दाखवली जाते का? कारण अनेक एस आर एचे प्रोजेक्ट त्यांना दिले जात आहेत.
कंबोज नावाचं जे प्रकरण आहे त्याच्या त्यांच्यावर वर्षा बंगल्यावरून आशीर्वादांचा सातत्याने वर्षाव हा सुरू आहे आणि हा नुसता एस आर एच्याच अनुषंगाने नव्हे तर जसा देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीश्वरांच्या ना खुश करण्याकरता किंबहुना देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान होण्याची स्वप्न अलीकडच्या काळात पडत चालली आहे, म्हणूनही अशा दुहेरी कारणांमुळे मुंबई जी आहे ती मुंबई ही अडाणीच्या घशात टाकण्याचं काम हे एकीकडे देवेंद्र फडणवीसांनी सुरू केलं आहे आणि ते घशात टाकत असताना राष्ट्रीय सेठ अडाणी यांना धारावी, गोरेगाव, एम I D ची जागा हे सर्व देऊन जसं खुश केल्या जात आहे तसं दुसरीकडे आता केवळ एस आर एस नव्हे तर एक मोठं कॅरिडॉर जे आहे हे कंबोज यांना आंदण देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्याला विश्वास बसणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणावर खरेदीचे व्यवसाय हे आता कंबोज यांच्या कंपनीकडून सुरू आहे. भरीसभर एस आर ए त्याला जोडल्या जात आहे. त्यामुळे आता बी के सीमध्ये एक सेट, धारावीत एक सेट आणि कंबोजच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांचा एक सेट, असे आता तीन सेट, तीन सेठांना सेट करण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस हे करत आहेत. आणि लवकरच किती मोठ्या प्रमाणावर बिल्डिंग विकत घेतल्या जात आहेत याचा भांडाफोड हा आमचे काँग्रेस केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील या निमित्ताने आपल्याला सांगावंसं वाटतं. त्यामुळे मोठं स्कॅन्डल हे कंबोज यांच्या माध्यमातून मुंबईत रचल्या जात आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही ईडीची कारवाई यांच्यावर केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सूचक या निमित्तानं याचं उत्तर देत असताना सांगू इच्छितो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे आप पहले अपना जो विषय है वो।
मराठी झालं आता.
मराठी हो गया. नहीं नहीं, हिंदी हिंदी. हाँ हाँ सर, बोलिए. हाँ, वो बारिश को लेके. हाँ.
आसमानी और सुल्तानी ये दोहरे संकट में आज महाराष्ट्र का किसान और आम आदमी फंसा हुआ है. मगर किसान की जो समस्या है, किसान की जो मुश्किलात है, किसान जो दिक्कत में है आज, वो बहुत बड़ी एक बहुत बड़ी एक समस्या है और इसके लिए सरकार कुछ करने के लिए तैयार नहीं. वास्तव में ये सरकार गैर कानूनी ढंग से जब से बनी है तब से महाराष्ट्र बेहाल है. बारिश रुकने का नाम नहीं ले रही है, तो फसल तो पूरी बर्बाद हो ही चुकी है, मगर जो ज़मीन है, जो खेती की ज़मीन जो है जहाँ पर किसान जोतता है, उस ज़मीन भी बर्बाद हो चुकी है. तो यहाँ पूरे महाराष्ट्र के किसानों को प्रति हेक्टर पचास हजार रुपये दिए जाए, ये हमारी पूरी मांग, पुरानी जो मांग है हम उसको दोहराते हैं. और उसके साथ ही जो ज़मीन का भारी नुकसान हुआ है उसको लेकर भी किसानों को एक पैकेज सरकार राहत के तौर पर दे, ये हमारी मांग है. और इसमें जो अत्यंत गुस्से वाली जो बात है वो ये है कि इस पर कोई बोलने के लिए तैयार नहीं.
ना कृषि मंत्री जाके किसानों के हाल पूछ रहे हैं, ना मुख्यमंत्री इस पर बात कर रहे हैं, ना उप मुख्यमंत्री बात कर रहे हैं, ना कोई राहत पैकेज इन पे आ रहा है और कोई इस पर बात करने के लिए तैयार नहीं। इतनी बड़ी आपदा आने के बावजूद आज सरकार चुप्पी साधे साधे है। आज सरकार यहाँ पर राजनीति कर रही है, जातियों को आपस में लड़ाने का काम ये सरकार कर रही है। ये इसकी हम निंदा करते हैं और किसान के लिए राहत पैकेज तुरंत तात्काल स्वरूप में घोषित करे, ये हम उनसे मांग करते हैं।
सर, कल जिस तरह से इंडिया पाकिस्तान का मैच खेला गया, बाद में जो खिलाड़ी थे इंडिया के उन्होंने हैंडशेक नहीं किया, इसको लेके काफी विवाद हो रहा है. पाकिस्तान की तरफ से भी इस पे शिकायत की गई है कि जो रेफरी है उनको हटाया जाए. आ, क्या कहना चाहते हैं? और इस, इससे पहले भी कहा था कि आ, जो पानी है उसके साथ खून नहीं बहे, खून है उसके साथ पानी नहीं बहेगा और पानी बंद किया जाए. ऑपरेशन सिंदूर को लेके काफी सवाल उठा और प्रोटेस्ट किया गया.
ये ये कल के मैच का पीछे जाके हम मुड़ के देखें तो बहुत पहले दो राष्ट्र का जो सिद्धांत है उसको लेके भारतीय जनता पार्टी जिन लोगों को बहुत बड़ा मानती है, वो सावरकर हो, उन्होंने मांग की, फिर मुस्लिम लीग ने उसकी मांग की। ये लंबा सिलसिला चलता रहा चलता रहा, आपस में लड़ने का, लड़वाने का, गर्म हवा चलने का, और अंत में शिमला करार तीन जून सैंतालीस में जो हुआ, तब से भारत और पाकिस्तान का बंटवारा हुआ। दस लाख लोगों की शहादत पे, दस लाख लोगों की जान जाने के बाद ये दो देश निर्माण हुए। और ये दो देश निर्माण होने के बाद गांधी जैसा एक शांति प्रिय आदमी, गांधी जैसे एक राष्ट्रपिता जिसको हम मानते हैं, उनका ही हमारा देश रहा। और इस सारी शांति की कोशिश के साथ साथ आगे बढ़ने का फैसला हम लेते रहे, लेते रहे, लेते रहे। लड़ाइयाँ भी हुई, नेहरू, इंदिरा जी, इन्होंने पाकिस्तान को सबक भी सिखाया। ये सब सिलसिला जो है वो अटल बिहारी वाजपेयी जी तक चलते आया। अटल बिहारी वाजपेयी जी ने भी शांति प्रयास किया, शांति प्रयास के बाद कारगिल हुआ, ये भी हम सब जानते हैं। मनमोहन सिंह जी ने भी सारे जो प्रयास किए वो भी हमारे आज मील के पत्थर साबित हुए हैं। इतना सब चलते चलते पुलवामा की जब होता है तो पुलवामा के जो जो शहीद है वो स्फोट किसने किया था, इसके आज तक आरोपी कहाँ गए वो दिख नहीं रहे। वो सरकार उनको पकड़ने में, कार्रवाई करने में नाकामयाब रहा। उसका पूरा षड्यंत्र किसने रचा वो नाकामयाबी उनकी रही। वहां से लेके पहलगाम का भी मामला ताज़ा है, पहलगाम में खून बहा और उसमें भी तीन लोग आते हैं, तीन सौ किलोमीटर अंदर धुआंधार गोलीबार करके चुन चुन के मारते वापस चले जाते, वो पकड़े नहीं गए। और ऐसा सारा जब मामला हुआ तो जनभावना जो है वो जनभावना के साथ एक लंबा सफर भी है, जनभावना भी है और इसमें शराफत की भी बात है, आज का भारत को अपनी स्थिति दिखाने की भी बात है. अब ये सारों में प्राइम मिनिस्टर जो है और भाई और बहनों बोलते हुए सबसे बात करने के लिए वो बड़े बड़े उत्सुक रहते हैं, वो कहाँ नजारत है? एक बार वो इस मामले पे पूरी भूमिका रखे, क्योंकि ये राष्ट्रीय मामला है. वो खिलाड़ी जो खेलने के लिए गए थे वो इंडिविजुअल गए नहीं थे, देश के नाते गए थे. तो हमारी गुजारिश है कि एक बार भारत के पंतप्रधान इस मामले पे क्या कहना चाहते हैं, वो अपनी भूमिका वो रखे. हो सकता है कि इन सारे मामलों को लेके ऑल पार्टी के साथ डिस्कशन करना है तो वो भी जरूर करे. उसके साथ साथ ट्रम्प जो है लगातार बार बार पचास बार बोल चुके हैं कि भारत जो है कि भारत और पाकिस्तान की लड़ाई हमने रोकी, उसका भी वो खुलासा करे. और क्या इस प्रकार से जो मैच को लेके जो नरमाई दिखाई उसके लिए भी ट्रम्प का फोन आया था क्या, ये भी वो बताए. एक बार ये सारा पंतप्रधान जी इस पर यदि विस्तृत स्वरूप में अपना बयान दे तो उस पर उसके बाद उस पर टिप्पणी करना उचित रहेगा.
हाँ सर, अशोक चौहान की तरफ से एक बयान आता है, जिस जब वो कांग्रेस में तो वो खुश नहीं थे, ऐसे बयान आता है, वो नाराज थे, ऐसा बयान आता है. फिर क्या कांग्रेस में इतनी नाराजगी थी सर उस वक्त भी?
अब बहुत सारे कार्यकर्ता जो कांग्रेस के वो चाहते हैं कि हमको भी ऐसा ही नाराज किया जाए, बार बार लगातार हमको टिकट दिया जाए, बार बार लगातार हमको मंत्री बनाया जाए और हमको मुख्यमंत्री बनाया जाए. ऐसी नाराजगी हर कोई दल का आदमी जो है वो पसंद कर रहा है. इसलिए उनका जो जवाब है वो उनकी कहीं ना कहीं उनकी जो भूमिका है उसको बचाने का एक बहुत ही एक हास्यास्पद प्रयास है.
सर, वक्फ अमेंडमेंट बिल में सुप्रीम कोर्ट ने कुछ बातों के ऊपर स्टे लगाया है, आप किस तरह से देखते हैं, क्या
कोर्ट में मामला चल रहा है. ये कानून को लेके जब कानून आया तो उस वक्त ही कांग्रेस ने अपनी भूमिका रखी थी. अभी ये कानून लड़ाई शुरू हो चुकी है. वास्तव में वक्फ बोर्ड के आड़े जमीन हटाने का एक षड्यंत्र ये मोदी सरकार का है. ये हमारा जो पुराना जो बयान था मैं उसकी याद आपको फिर से एक बार करवा दूं. Thank you, thank you. एवढा मोठा कंबोज घेऊन टाकला मी आज तुम्हाला.
सर? हिंदी में सर ज्यादा नहीं बोलते हैं आप, मराठी में बहुत बोलते हैं, शॉर्ट में कर देते हैं हिंदी में.
बहात्तर तासांपासून संपर्क तुटलाय. त्यामुळे अनेकांची जनावरं देखील गावच्या पलीकडे मुक्कामी ठेवण्यात आली आहेत. गावकऱ्यांना घराच्या बाहेर पडणं अशक्य बनलंय. त्यामुळे प्रशासनानं या नागरिकांना मदत करावी अशी मागणी गावातल्या ग्रामस्थांनी केली आहे.